गांधी चमन येथे उपोषण करते दीपक रणवरे यांची प्रकृती खालावली. आरोग्य विभागाच्या टीमने केली तपासणी. तहसीलदार सुद्धा धावल्या उपोषणस्थळी. दीपक रणवरे यांनी उपोषण सोडण्यास दिला नकार. आज दिनांक बावीस ऑगस्ट गुरुवारी रोजी रात्री साडेबारा वाजेपर्यंत प्रशासन उपोषणस्थळी ब्राह्मण समाजाच्या गोरगरीब नागरिकांसाठी परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करावं या मागणीसाठी मागील सात दिवसापासून जालना शहरातील गांधी चमन येथे ब्राह्मण समाजाचे नेते दीपक रणवरे हे त्यांच्या सहकार्यासह आमरण उपोषण करत आहेत. मात्र यामध्ये त्यांची रात्री अकरा वाजता अचानक तब्येत खालावली. त्यांना शुगर असल्यामुळे त्यांची बीपी लो झाला आणि यामुळे त्यांना श्वासाचा त्रास व्हायला लागला. याची माहिती तात्काळ उपस्थित असलेल्या नागरिकांनी जिल्हा आरोग्य विभाग जालना यांना दिली. माहिती मिळताच डॉक्टर राजेंद्र गाडेकर, अपर जिल्हा शल्यचिकित्सक हे आपल्या टीमसह उपोषणस्थळी दाखल झाले व त्यांच्या आरोग्याची तपासणी केली. यावेळी त्यांनी सांगितले आहे की पंधरा तारखेपासून सकाळी आणि संध्याकाळी असे दोन वेळा आमचे वैद्यकीय अधिकारी तसेच आमचे फिजिशियन आम यांच्यामार्फत त्यांची आम्ही नियमितपणे तपासणी करत आहोत. परंतु आज त्यांची शुगर थोडं कमी आलेली आहे, तर आमच्या फिजिशियननं त्यांना रुग्णालयामध्ये भरती होण्याचा सल्ला दिला. तसेच I V fluid होणे घेण्याचा पण सल्ला दिलेला आहे. दीपक रणवरे यांनी रुग्णालयात येऊन उपचार घेण्यास नकार दिला. डॉक्टर राजेंद्र गाडेकर यांनी जिल्हाधिकारी आणि जिल्हा शल्यचिकित्सक राजेंद्र पाटील यांना टक्कल माहिती दिली. यावेळी या ठिकाणी जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांच्या आदेशावरून जालना तहसीलदार छाया पवार व उपतहसीलदार दीपक सोनवणे हे आपल्या कर्मचाऱ्यांसोबत दाखल झाल्या. यावेळी त्यांनी उपोषणकर्ते दीपक रणवरे यांना उपोषण सोडवण्याची विनंती करण्याचे पत्र दिले असता यावेळी उपोषण उपोषणकर्ते दीपक रणवरे यांनी उपोषण सोडण्यास नकार दिला. उपोषणकर्ते दीपक रणवरे यांनी सांगितले की मी सकाळी माझ्या राज्यातील तमाम समाज बांधवांना विचारून योग्य तो निर्णय घेईल व त्यांनी उपोषण सोडण्यास स्पष्ट नकार दिला, अशी माहिती तहसीलदार यांनी दिली आहे.
श्री उपोषणार्थी श्री दीपक नन्नवरे या ठिकाणी चमन गांधी चमन येथे उपोषणास बसले आहे. तर त्यांची प्रकृतीची वैद्यकीय तपासणीसाठी आम्हाला माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्याकडून निर्देश आले. त्यांच्यानुसार आम्ही या ठिकाणी पंधरा तारखेपासनं सकाळी आणि संध्याकाळी असे दोन वेळा आमचे वैद्यकीय अधिकारी तसेच आमचे फिजिशियन यांच्यामार्फत त्यांची आम आम्ही नियमितपणे तपासणी करत आहोत. परंतु आज त्यांचे शुगर थोडी कमी आलेली आहे, लो झालेली आहे. तसेच त्यांच्या युरिनमध्ये किटन बॉडी सापडले आहे. तर आमच्या फिजिशियननं त्यांना रुग्णालयामध्ये भरती होण्याचा सल्ला दिला, तसेच I V fluid घेण्याचा पण सल्ला दिलेला आहे, परंतु त्यांनी त्याला नकार दिला. तर ही सगळ्या तपासणीचा रिपोर्ट आम्ही माननीय जिल्हाधिकारी महोदय कार्यालय तसेच जिल्हा शल्यचिकित्सक कार्यालयाला पाठवलेला आहे. तर त्यांच्या आमच्या रिपोर्टवरून माननीय कलेक्टर साहेबांनी तहसीलदार मॅडम यांना त्यांचे पत्र घेऊन या ठिकाणी आज सायंकाळी रात्री सहा अकरा वाजता आम्ही सोबत ते पत्र त्यांना दिलेले आहे. मी doctor Rajendra Gadekar, additional civil surgeon, district hospital, Jalna.
शासनाकडून आलेली आहे मी आणि त्यांना वेळ दिलेली आहे शासनाने बैठकीसाठी. त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्यासंबंधी चर्चा करण्यासाठी शासनाने तीन सप्टेंबरची वेळ दिलेली आहे. त्यासंबंधी त्यांना निरोप दिला आणि उपोषण मागे घ्यावं ही विनंती केलेली आहे आणि त्यांनी मान्य केलेली आहे. फक्त ते उद्या सकाळी उपोषण मागे घेणार आहे.
अ, त्या पत्रामध्ये अ, बैठकीचा वेळ नव्हता. तुम्ही उद्या कनेक्शन करून त्यांना देणार का?
वेळ वेळ देणार आहेत आणि डेटही दिलेली आहे. तीन सप्टेंबरला त्यांची बैठक आहे.